एक ग्रामीण कसा सब याचा हे प्रतीक असं मानण्यात याव महिलांना ऊर्जा शक्ती देणारा हा दिवाळी अंक या दिवाळी अंकाचे आज पुणे नगर वाचने कार्यक्रमात ओळख करून देण्यात आली ज्येष्ठ आपले लेखिका कुंदाते कुलकर्णी विनंती करतो की त्यांनी मोहन या नमस्कार. आणि माझे मैत्रिणी सर्वांना अभिवादन करून आज आपण या ठिकाणी साहित्यिक दिवाळी साजरी करण्यासाठी आलेले आहोत तेव्हा त्याला आपण आरंभ करूया मी आज या बिईंग वुमन मासिका या मासिकाबद्दल बोलणार आहे हे जे मासिक आहे याचं नाव जरी इंग्लिश असलं तरी हे मासिक मात्र मराठीतच आहे हा पाचवा दिवाळी अंक आहे सुरुवातीला हे पाचशिक होत नंतर याच मासिक झालं आणि सुरुवातीपासूनच यात लेख लिहित असते या, या अंकामध्ये माझा काळी नावाचा एक लेख आहे आपल्याकडे फारशी नाही पण कोकणात नरक चतुर्दशीच्या दिवशी नरकासुराचं प्रतीक म्हणून आपल्या पायानं अंगठ्यानं तारीक नावाचं एक फळ फोडण्याची प्रथा आहे तर ते कारिक म्हणजे काय त्याच्या मागची कथा काय आहे त्याचे औषधी उपयोग काय आहे आणि त्याचा शरीरावर काय परिणाम होतो याची माहिती दिलेली आहे प्रत्येक दिवाळी अंकाच एक रहस्य असत ते म्हणजे आकर्षक मुखपृष्ठ तर हे जे हा जो दिवाळी अंक आहे आमचा याच हे एक मुखपृष्ठ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या एक अतिशय निरागस अशी सुंदर युवती आहे आणि तिच्या असं मानण्यात यावं आणि ते पाहिल्यानंतर आपल्याला एक ऊर्जा येते आणि आपण लगेच पानं उलटायला सुरुवात करतो यानंतर अनुक्रमणिका तर या अनुक्रमणिकेमध्ये या काय आहे हे अंतरंग सगळं लेखकाच्या नावाविषयी नावासकट त्यात मग त्यांनी दाखल केलेलं आहे या अंकाच्या संपादिका आहे संस्थापिका आहे रोहिणी वानसकट त्यांचं मनोगत हे अगदी वाचण्यासारखंच आहे अतिशय सुंदर भाषेमध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे ही जी एक संस्था आहे ती इंटरनॅशनल संस्था आहे या संस्थेमध्ये अनेक आहेत आणि या अंकात सुद्धा परदेशातून काही लेख आलेले आहेत तर त्यात लंडन मधल्या प्रज्ञा पुणेकर यांचा इंग्लिश मध्ये लेख आहे त्या लेखाचं नाव आहे इम्पॉवर कम ते त्यांना असं वाटत असत की आपण वेगळं काहीतरी करावं पण जेव्हा त्या वेगळं काहीतरी करायला जातात तेव्हा अनेक अडचणी येतात हे स्त्रियांना शक्य नसत अडचणींचे डोंगर घरातल्या जबाबदाऱ्या त्यांना खुळावे लागत असतात आणि त्यातून कसं पार पडावं याच्या अतिशय सुंदर अशा टिप्स प्रज्ञाताईने या अंकामध्ये दिलेल्या आहे त्यांची स्वतःची एच आर आहे आणि ती लंडन मध्ये चालवत असतात दुसऱ्या लेखिक स्मिता गुन्हे यांचा इस्राईल हा एक लेख आहे अत्यंत वाचनीय असा आहे आता नुकत्याच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला सगळ्यांनी त्याच खूप कौतुक केलं पण आपण जेव्हा व्हॉट्सअपवर बघतो किंवा इथं बघते येतात बोलतात तेव्हा सुद्धा अजूनही इंग्लिश भाषेचा पगडा आपल्यावर आहे इंग्लिश बोललं इंग्लिश मध्ये लिहिलं इंग्लिश मध्ये मेसेज पाठवले की आपण कोणतरी विद्वान आहोत असा बहुतेक त्या पाठीमागचा फील असावा पण तसं काही नसत आणि म्हणूनच माझी मैत्रिणी स्वाती यादव तिनं कुमारदार शैलीमध्ये मराठी भाषेचा दर्जा आणि तिच्यात कसे बदल घडत गेले हा लेख याच्यामध्ये दिलेला आहे तुम्ही अवश्य वाचा अर्चना रायरीकर या एक उत्तम डायटिशियन आहेत आणि त्यांनी योग्य वजन आणि आहार असा लेख दिलेला आहे तर की आपलं वजन आपण कमी केलं पाहिजे पण ते योग्य प्रकारे कसं करावं याच जी काही गुपित आहे ती या रायरीकर मॅडमनी या आपल्या अंकामध्ये सांगितलेली आहे मेघमा राधाडे कुलकर्णी यांचा नाटक नावाचा एक लेख आहे विचार करायला लावणारा असा आहे यशस्वी पुणेकर नावाची एक लेखिक आहे तिनं मेरी हिस्ट्री या हॉलिवूडच्या अभिनेत्रीवर अतिशय अभ्यासपूर्वक असा लेख लिहिलेला आहे चित्रलेखा फलंदरींना आपण बहुतेक ओळखता तर त्यांनी इतिहासातील स्त्रिया असा एक सुंदर असा लेख दिलेला आहे आणि त्यामध्ये प्रत्यक्ष लढाईवर गेलेल्या इतिहासात नाही तर हरि राहून स्वातंत्र्य लढ्यात यांनी भाग घेतला त्या सुद्धा इतिहासातील स्त्रिया आहे असा एक सुंदर असा विचार त्यातून मांडलेला आहे पक्षांची वर्षा सहन असे वेगवेगळ्या विषयावरचे अनेक लेख या मासिकामध्ये आहेत आता बिंग महिलांचं महिलांनी असं एक व्यक्ती अशी एक सर्वांची समजूत आहे पण तसं काही नाही काही पुरुष सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या अंकामध्ये सुद्धा काही पुरुषांचे लेख आहेत तर त्यात विद्या वाचस्पतिनंद यांचा महिला उद्योजिका सक्षमीकरण असा अतिशय मार्गदर्शक असा लेख आहे त्या महिलांनी उद्योजिका बनावं हो। असा संदेश त्यांनी दिलेला आहे आणि त्यासाठी काय करावं याच मार्गदर्शन पण केलेलं आहे या अंकाचं वैशिष्ट्य म्हणजे दिलीप तांबेवकर यांनी शंख रहस्य असा एक छान लेख लिहिलेला आहे आपल्याकडं धार्मिक कार्याची सुरुवात शंख होते झाला की वातावरण पवित्र होत एवढंच आपल्याला माहित आहे पण ते शंखवादन करताना त्या व्यक्तीच्या व्यक्तिगत आयुष्यावर कसे परिणाम होतात आणि वाजवणारा आणि ऐकणारा यांच्या सुद्धा त्या ध्वनीधनीमुळे किती चांगले परिणाम होतात याच खूप सुंदर मार्गदर्शन त्यांनी यात त्या केलेलं आहे प्रभाकर भोसले नावाच्या एका लेखकानं एखाद वाक्य आपलं आयुष्य बदलत हा लेख दिलेला आहे आणि तो अक्षरशः आहे काही प्रसंग आणि काही वाक्य दिलेली आहे मिलिंद कल्याणकर यांचा लेख सुद्धा अतिशय भाविक आहे नजर असं त्याचा नियम आहे आपण नेहमी प्रयोग वाचतो नजर चुकवणं नजर वळवणं नजर रोखणं पण त्याचे नेमके अर्थ काय आहे ते त्यांनी या लेखातून सांगितलेले आहे आता हे फक्त भारतात झालं पण युरोपमध्ये सुद्धा आपण या लेखाद्वारे पोहोचू शकतो कारण युरोपचा योग असा मँगो हॉलिडेज लेख दिलेला आहे आणि तो लेख वाचला की आपण चकटफू युरोपची सदर घर बसल्या करून येतो सध्या दीक्षित त्यावेळेस सगळी गरम आहे तर ते जे डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांच्या पत्नी अंजली दीक्षित यांची एक सुंदर मुलाखत घेतलेली आहे सगळ्या गोष्टींची सांगड घातली की जीवनशैली आपोआप अप सुंदर होते असा संदेश त्यातून दिलेला आहे अंजली दीक्षित या डॉक्टर दीक्षित यांच्या बरोबर काम करतात पण कला क्षेत्रात सुद्धा त्या कार्यरत आहेत आयुर्वेदात त्यांनी एवढी केलेली आहे आणि त्यांच्याबरोबर ज्या दिलखुलास सप्पा मारलेला आहेत या अंक्यामध्ये त्यात आपणही नकारत रमून जातो त्यात त्यांनी अतिशय सुंदरसे विचार मांडलेले आहेत त्या म्हणतात दीक्षित सर माझे आईवडील आणि माझी मुलं यांनी माझ्यावर खूप कौतुक आणि मदत केलेली आहे अर्थात आपले छंद आणि आपली नोकरी व्यवसाय हे नीट करण्यासाठी कुटुंबातील सगळ्यांना असेच करायचे असल्यास घरात मदत हवे आणि जाणारी वाट यातून सुटका करून घेतली पाहिजे हा विचार मला तरी खूप आवडला तुम्हालाही आवडेल नक्की मुलाखत ऐका यात आणखीन एक मुलाखत आहे ती अभिनेत्री शुभांगी तांबे त्यांनी रंगभणीसाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे त्यांच्या कर्तृत्वाचा आढावा घेण्यासाठी चैत्राय्य कुलकर्णी ही खूप सुंदर अशी मुलाखत घेतलेली आहे आता नुसते लेखक आहेत का नाही आपलं मनोरंजन करण्यासाठी यात काही कथा सुद्धा आहे सातारच्या रमा यांची कथा साईबाजे पानसे यांची गोड गुपीत ही कथा सुनीता शेवगावकर यांची स्वतःच्या अनुभवावर आधारित कथा अशा अनेक कथा या अंकाची शोभा वाढवत आहे एक कार्यस्पर्धा घेतली होती त्यातील कवितांचे निकष लावले काही पात्र कविता त्यांनी निवडल्या आणि त्या सगळ्या पात्र कवितांनी कवितां या अंकाचा समारोप केलेला आहे असा हा सर्वांग परिपूर्ण था असा हा मी खूप शकते पण मर्यादा या ठिकाणी थांबत आहे मी जे काही सांगितलं ते बहुतेक आणि नक्की तुम्ही अशा हा अंक वाचाल अशी मला खात्री आहे या आपल्या आजच्या कार्यक्रमाला अक्षर मिठाई असं सुंदर नाव पुणे मराठी ग्रंथात पुणे नगर वाचन मंदिर न दिलेलं आहे

त्यामुळे कोणी अंका असं वाटलं की नाही या आवर्जून बघायला हवा मुखपृष्ठापासूनच मनाला ठाव घेणारा अंक दिसतो नक्की वाचव